मित्रांनो, गाडी आता आली. गाडी यायला आता जवळपास 11 वाजले गाडी यायला. हे बघा क्वालिटी वगैरे. हो हो, हे बघा बघा मित्रांनो क्वालिटी. हो जमेल का? येऊ द्या. हे बघा, हे बघा क्वालिटी.
हा, ते निघला बा, निघला बा. पहिला लावा ना हो तिथं.
हे बघा मित्रांनो, एकदम चमकत्या शेळ्या, जवानीच्या दुसरं दुसरं तिसरं तिसरं वेत. हे माप बघा, एका नंबर म्हैस.
हो, पहिला लावा ना हो तिथं.
हे बघा, सटकेल उलट पाय सटकून. हो, ते पहिले निकाले तू रणछोड. हो, निकाल उसमें जमाएगा नहीं. निकाल ते काय पाय अटकावून येऊ द्या, येऊ द्या. पाठ बघा मित्रांनो, अशा पाठा पण आहेत. सर रणछोड भाई, रणछोड भाई. मित्रांनो, या पाटा आहेत पहिल्या पहिल्या वेतातल्या, काही फडकर पाठी आहेत, मोठ्या मापाच्या शेळ्या पण आहेत. हे बघा, तुम्हाला टोटली दावण बांधून दाखवेल. दावणीमध्ये तुम्हाला शेळ्या वगैरे मोठ्या मापाच्या शेळ्या साईडला काढून, वेगळ्या काढून, त्याच्यात काही पाटी शेळ्या मिक्स आहे सगळं. हे बघा फडकर पाटी, हे बघा माप, हे बघा, हे बघा माप. भाऊ बाजूला हो थोडे.
बच्चा उतरा, अय मुका, पहिले बच्चा उतरा का चालला झटकी जण ब्या. अरे उतराव ते पहिले खाली उतराव.
बच्चे किती? 40 बच्चे का? हे बघा मित्रांनो, या गाडीत 40 बच्चे आलेले आहे. बघा बच्चांची पण क्वालिटी तुम्हाला दाखवतो.
जा जा वर जा वर जा.
सगळे सगळे वल्ले बच्चे आहेत. जा वर जायला एकदा. उतरा उतरा पिछे उतरा. हे बघा वल्ले बच्चे बघा. तुम्ही म्हणतात ना बच्चे जगत नाही, बच्चे जगत नाही. आता हे बघा बच्चे, प्रत्येक वेळेस तेच तेच तुम्हाला सांगावं लागतं मित्रांनो. बघा जर व्यवस्थित काळजी घेतली ना तर सगळं काही जगतं. हे बघा, हे बघा बच्चे, एवढ्या शेळ्या बघा, शेळ्या किती मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत. हां, 12 महिने कंटिन्यू शेळ्या वाहनं चालू आहे गुजरातमधून इकडे. ओ धीरे रे. हे बघा, गुजरातचा आहे तो, त्याचं काही गाडी उतरवली त्याला घरी जायचं टेन्शन असेल त्याला लगेच. हे बघा बच्चे बघा, हे बघा बच्चे, सगळे वल्ले बच्चे मित्रांनो, टोटल 40 बच्चे. हे बघा, आता तुम्हाला इथून पुढे सगळे बच्चे, जनलेला बच्चा बच्ची घ्यायला भेटेल मित्रांनो. तुम्हाला जनलेल्या शेळ्या बच्चे सगळ्या गोष्टी तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. हे बघा सगळे वल्ले बच्चे आहेत, एक एक दोन दोन तीन तीन दिवसाचे बच्चे आहेत. काही हे फक्त मोठे 8-8 दिवसाचे बच्चे आहेत, 8 दिवसाचे, 15 दिवसाचे बच्चे बच्चे बघा. या ज्या बारीक बच्चे का पहिल्या त्यातल्या पाठीचे बच्चे आपले. मित्रांनो गाडीमध्ये पूर्ण गरम होत आहे. मित्रांनो गिराईक आहे, कस्टमर इथं आता हे दादा मेंढीवाले आहेत, यांना बच्चे पाजायला, कोकरो पाजायला यांना शेळ्या लागतात. ते तिकडचे जे दादा जे आहेत ते टोपीवाले, ते दुसरे तिकडे ते दादा बाहेरचे कुठले तरी आहेत. आता सौदा झाला, आता तुम्हाला दाखवेल मी काय दामाने कशा शेळ्या दिल्यात. आता शेळ्या उपाशी येते बघा, पूर्ण पोट चिप झाले शेळ्यांची बघा. हे बघा भुक्या उपाशी शेळ्या बघा. मित्रांनो बघा 2 आणि 3 5 6 आहे का दादा? टोटल 6 आहेत का?
हे 6 शेळ्या आहेत. हे बघा, शेळ्या थकल्या खूप, जशा गाडीतनं उतरल्या तशा उपाशी त्यांनी सौदा केलेला आहे. हे बघा शेळींचं माप बघा.
कशी उडाली?
दादा कुठलं गाव? हा, गर्दनी, तालुका अकोले, जिल्हा संगमनेर, आपलं सॉरी जिल्हा नगर, नगर जिल्हा. हो, हे बघा मित्रांनो. हो, अहमदनगर राहिले नगर एकच. बरं, कशा घेतला? जो दाम घेतला तोच सांगा. ज्या ज्या दामाने घेतला तोच दाम सांगा भाऊ.
तुम्ही कशा घेतल्या बकऱ्या?
18.5, एक बकरी 18.5ने. असे टोटल किती बकऱ्या घेतल्या?
सहा सहा सांगा, सहा.
6. 4 तुमच्या आणि 2 बाबांच्या, 6 बकऱ्या. हे बघा,
मग असं कुठे का त्यांचं बी नाव निघलं बाहेर त्यांचं तर काय.
क्वालिटी कशी काय वाटली?
क्वालिटी एक नंबर, क्वालिटी एक नंबर.
हो, एक नंबर आहे ना?
अहो घ्यायला नाही 16,000 17,000 तिथं जागेवर खरेदी करेल आहेत.
हे बघा मित्रांनो.
फक्त ते बाबा आपलं नाव म्हणून गेलो होते म्हणून त्यांना तिकडे बसून ठेवलं होतं मी.
हो, बरं
गाडी असं येऊ नका म्हणलं तुम्ही इकडं.
बरं बरं
हा, त्यांना वापस करायचं नव्हतं.
बरं बरं. बघा मित्रांनो, माप वगैरे चांगलं दिलेलं आहे, शेळ्या वगैरे भारी दिलेल्या आहेत.
शेळ्या शेळ्याला काय भेट नाही, 50 लोक यायला पाहिजे पाहायला त्यांना तिथं.
शेळ्या उपाशी आहेत.
हा.
हे बघा, चालतं, ठीक आहे.
ऑनलाईन हे म्हणतं. सोनू भाऊ कडे माझ्या मित्र भाऊ कडे हे समय.
मित्रांनो बघा पाठा बघा, जर तुम्हाला फडकर पाठा घ्यायचे असतील तर बघा एकच नंबर क्वालिटीमध्ये फडकर पाठी आहेत. हे बघा इकडे बसताय बघा, अजून 4-4 5-5 महिन्यामध्ये तुम्ही यांना लावल्या तर एकच नंबर तुमच्यापाशी शेळ्या होऊन जातील. ज्याचा बजेट कमी असेल ना तर त्यांनी ह्या पाठा 100% घेणे, कारण की मित्रांनो तुम्हाला एका शेळीच्या किमतीत 2 पाठा म्हणा 3 पाठा म्हणा बसतील. हे बघा जशी शेळी म्हणजे एक तुम्ही विचारून घ्यायचं काय किंमत बसते काय नाही. हे बघा शेळी पाठींची किंमत बघा. बघा मित्रांनो, तर तुम्ही हे कमी पैशामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतात, शेळी पालन करू शकतात. पाठी घेऊन एक ब्रीडर घ्यायचा. आता ब्रीडरची आवश्यकता नाही आहे, तुम्ही यांना अजून 6 महिना बिना ब्रीडरचं वागा, नंतर एखादे ब्रीडर घ्या आणि मग त्यांच्यामध्ये सोडा. हे बघा एक नंबर क्वालिटीमध्ये टोटल किती पाठी शेळ्या?
या 31 होत्या, 32 होत्या.
हां
32 मधून एक बहीण दिला, 31.
31 आहे.
हा, लहान पाठ होती ना ती गिरायकाला द्यायची नाही, बहिणीला घेऊन टाकली.
हां बहिणीला दिली का? भेट दिली का?
हा, दिवाळी.
दिवाळीची भेट. बरं हे बघा मित्रांनो. आणि पाहुण्यांना नारळ आहे का पाहुण्यांना?
हो ना, त्याचं नाव आहे.
<laughs> मित्रांनो ते चाले पाहुणे आहेत.
ते बी भाषा आहे, बरं का.
हां हे नाही ना, टेन्शन आहे का? हे बघा मित्रांनो,
वा कोवल्या पाठी.
हे बघा पाठी मित्रांनो, मस्त पाठी. जर कोणाला घ्यायचे असतील तर लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे श्रावण ढगे यांचावाला. पाठी मित्रांनो खूप आता मला भरपूर फोन येतात, पाठी का पाठी. आता जर तुम्हाला पाठी पाठवून लगेच डिसिजन घ्या, कारण की पाठी ह्या खूप कमी येतात. आता आणलेल्या आहेत, जास्त प्रमाणात पाठी आहेत. तुम्हाला 10, 20, 25 ज्या घ्यायच्या असतील तुम्ही लवकरात लवकर संपर्क साधा. पाठी बघा सगळ्या फळकर पाठी.
हा सगळ्या ते गेल्या.
हां, अजून सगळ्या अजून तुम्ही 5-5 6-6 महिना लावू नका यांना. मग बघा कसं माप बनतं.
मग तेच सांगेल सामन्यावर आले.
बरोबर.
फोटो उतरायला पाहिजे,
तर मित्रांनो किंमत वगैरे फोनवरती सांगितलं जाईल. हे बघा बघा अशा पाठी वगैरे लागतील तर अगोदर टोकन टाकून ठेवा बिंदास, काय हरकत नाही.
फोटो उतरायला ना.
तुम्हाला अशा पाठी आणून देतील ते. या आता पाठी हां बरोबर.
5 किलो देणार मी, 5 किलो देणार आहे, 4 रोजी देणार आहे 5 किलो. मी 4 सोडायला तिले 4 रोज.
ये बघा मित्रांनो, लवकरात लवकर घ्यायचं असेल तर संपर्क साधा. चालतं, ठीक आहे.
31 पाटी.
31 पाठी. हां
हा कलर मग आहेत, सर्व गोष्टी आहेत.
बरोबर. हे बघा
पाटा म्हणजे पाटा आहे.
हा का
मित्रांनो, हे बघा बच्चे किती बघा.
40 आहे.
काय म्हणते ढगे, बच्चे जगत नाही, बच्चे जगत नाही, एवढे बच्चे कस काय.
एकच काय एवढे टोटल बच्चे
हे बघा केवढे मोठे बच्चे. तर मित्रांनो हे बघा आहेत का नाही बच्चे. आता एवढ्या प्रवासात लांबून आले बच्चे, तरी बघा अजून बच्चे भुके आहेत, पाजले पण नाही आहेत.
हो पाणी सगळं नाही त्यातले
आता तुम्ही जेवढी काळजी घेशाल तेवढे बच्चे तुमचे चांगले राहतील. जर कोणाला बच्चे घ्यायचे असतील तर बच्चे घेऊन जा.
म्हणून तर गेले फिरायला दिले मी बघितलं पोट खाली कसा वास तरी बायावर.
हा का, बरोबर, बकरींचे खाली जायचे.
हा
चालतं, ठीक आहे. हे बघा,
दोन दोन बच्चावाला
हो हे बघा मित्रांनो बच्चे आहे का नाही बच्चे. आणि सगळे कसे टनाटन एकदम टवटवीत.
त्या लोक वास नाही पाकायचा, त्या लोक नाही वास बच्चाची बाबत नाही.
हा त्यांचे ना गुजरातवाल्यांचे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
किती होत्या बकऱ्या गाडीत?
51 बकरी मोठी आहे, 33 पाट आहे, 18
हा बरं, आज किती दिल्या आपण? 18 दिल्या. माझ्यासमोर तुम्ही किती दिल्या त्या? 6 आणि 1 7.
7.
मी मग चाललो गेलो तो.
हा एक धनगर आले, त्यांनी 5 नेल्या.
हां
राजनगाव सचिनने 5 नेल्या.
वा का, अरे वा वा वा. मित्रांनो बघा अशा तो आज 18 विकल्या.
नाही 18 आणि 5 पडेल पुऱ्या.
बरं, पाटी आहेत अजून 18 शेळ्या मित्रांनो यांनी विकलेल्या आहेत. 5 आणि 5 10 बाकी. ठीक आहे, तुम्ही हिशोब लावून घ्या. हे बघा आता या की या दुधाचे आहे का?
दुधा दोन दोन बच्चे वाल्या, तीन तीन बच्चे वाले आहे.
2 2 3 3 बच्चेवाले.
हा तीन तीन बच्चे वाले बी.
बरं हे बघा, चला काय शे दाखवा शेट. हे बघा ही गाभण आहे.
गाभानी.
हे बघा, हे दुधाची.
ओनली गेलेले दादा.
तो वले जणे दोन बच्चे, तीन बच्चे.
हो हो.
दहा किती नाही.
हे बघा, बघा मित्रांनो, क्वालिटी हे एक नंबर वस्तू वस्तू.
काय दादा, मांडी उचकावत आथेन उचकावा ना. वस्तू सगळी वस्तूच आहे दादा.
हो, इकडं इकडं.
बघा.
पा,
हे बघा, बघा मित्रांनो.
दोन दोन बच्चे.
हो,
बघा ते.
हे बघा,
2 लिटर मागते तर दोनच काढा म्हणा.
दोनच काढायचं. हा, बरोबर.
हा, दोनच काढा म्हणा तिथं. काढा.
पा,
हे बघा, आता दोन दोन काढा.
दोन काढा म्हणा. हा, देखा.
हे बघा,
काय पाठच काढा, मस्त काढायचं.
हे बघा, बरोबर.
नक्की. काढा 2-2 लिटर दूध डेअरीला.
बघा मित्रांनो, दोन दोन लिटर काढा.
आणि खाट्या दिसेल तर खाट्या घ्या.
काट्या पण घ्या.
हा, ती का म्हणे.
बच्चे लावून घेशाल.
गाभण आहे.
गाभण आहे,
नाही सगळं.
गाभणी बांधून दिलं तुम्ही त्याच्यामध्ये.
हा, तर
या बघा इकडं.
गाभणं आहेत मग.
हो, बाकी पाटी दुधाच्या.
बाकी पाठी आहे दुधाच्या. 4 दात 6 दात दुधाच्या पाठी.
हा, गाभ नाही.
हे गाभ नाही. हा,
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 बरोबर.
40 बकरी अजून.
40 बकरी आहे, गाभण.
हा, गाभण दुधाची सर्व.
बरोबर.
हे बी काढ ना.
या बघा, इकडे पण आहेत, भरपूर आहेत मित्रांनो. फक्त विषय आता असा आहे, संध्याकाळ होते, दिवसभरापासून आपलं चालू आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकतात, ज्यात काही गाब नाही. आता तुम्हीच राहिले ना तर तुम्हाला गाब नाही ते दाखवतील.
एक बोडी.
याच्या पाटाच्या दोन्ही पाटाला याच्या.
घे घे, पुढे घे.
हे बघ, हे बघा,
हे बघा, पुढे पुढे वाट.
वर पुढं.
या जनलेलं आहे का?
हा, जणाला आहे.
हा, जंगल आहे बच्चा हो.
दोन दोन बच्चे आहेत तिला.
हे बघा,
ले पुढे.
दोन दोन बच्चे, दोन दोन.
बघा ना.
हे बघा,
काय?
बघा काय बघू द्या.
काशी बघा ना.
उचवा.
हे पा.
हे बघा कास. बरोबर.
बघा.
इकडं इकडची
जरा वार आहे.
अरे तिकडून आहे ना.
उचवा, इकडची उचवून ना.
हे पा.
ये बघ, खतरनाक.
आहे ये बले.
आणि मग
हे बघा, पाठी आहे मित्रांनो. पहिल्या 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 तुम्हाला पहिल्यामध्ये, या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये खूप जबरदस्त लागतील या.
पहिल्यामध्ये पहिल्यामध्ये
बघा.
हे बघा, पहिल्यामध्ये दाखवून द्यायच्या कुठल्याही काय जातीमध्ये एवढं दूध म्हणजे एवढ्या पावर.
सोड नका, सोड नका.
हे बघा, बरोबर. इकडं हे बघा,
पहिल्या जाप्याच्या,
हे बघा मित्रांनो,
पहिल्यात पहिल्यात पहिल्यात, दुसऱ्यात, दोन दोन बच्चेवाल्या
बरंच दुधाच्या बकऱ्या आहेत.
पहिलं दुसरं, पहिलं दुसरं तिसरं.
बकऱ्या सुद्धा दुसऱ्यातच आहे. हा,
हे बघा,
गाभण आहे.
हे बघा, ही म्हैस. हे बघा,
हा, तिकडे बी जाय.
हे बघा मित्रांनो, शेळ्या भरपूर आहेत.
हा, शेळ्या म्हणजे शेळ्या आहेत.
हो हो.
दुसऱ्यात, पहिल्यात, दुसऱ्यात, तिसऱ्यात.
हे बघा,
या गाबला बकऱ्या आता.
हे बघा, दाखवा तिथं दाखवा. हे बघा, हे बघा, हे बघा इकडं
हे पा.
बघा गाबला बकऱ्या.
या गाबणे.
पाठी 31 पाठी आणि बकरी किती म्हणले आता आपली?
52.
51 बकरी होती, 51 18 गेली.
51. 18 दिली. बरं.
ऐकून राहिली अजून.
ही जणू राहिली. हे बघा मित्रांनो, जनते पहिलं दाबायचे पाठी बघा.
पाटाची पहिल्या जात्याची.
हे बघा, हे जणून जाईल आता एवढं 10-15 मिनिटामध्ये. हे बघा, चला सोडा
सोडा सोडा दादा, तुम्ही करा तुम्ही ते.
सोडा सोडा सोडा, उद्घाटन करा. आजचा व्हिडिओ तुमचा शॉर्ट आहे एकदम, जास्त मोठा व्हिडिओ नाही आहे. कारण मित्रांनो विषय असा आहे का आपली शेळ्या खूप कमी येत आहे, सगळ्या जनलेल्या शेळ्या येत आहे. या तिकडं ही गाभण आहे. हां ठीक आहे, चला आपण काशी दाखवलं आहे, आता फक्त शेळ्या सोडा. हे बघा,
दोन दोन बच्चे.
हो घ्या पुढं, घ्या पुढं.
हा
मित्रांनो ताजी जनलेली, दुधाला अजून ती 2-4 दिवसात लागेल चांगली अजून.
कदा कदा होईल.
हे बघा कशी लागली बघा.
पा
या पुढं. हे बघा क्वालिटी एकच नंबर, नरम आहे एकदम.
पा
हे बघा, हे पण बघा, बघा शेळ्या
चल
क्वालिटी वन शेळ्या मित्रांनो.
पाहून दोन दोन बच्चे, दोन दोन बच्चे, तीन तीन बच्चे.
हे बघा, बरोबर.
हा
हे बघा,
चल चल पा
हे बघा, घ्या पुढं. हे बघा मित्रांनो क्वालिटी बघा,
ले
चालता येत नाही मित्रांनो जनल्यानंतर शेळींना. हे बघा, हे दुसऱ्या हातामध्ये बघा
पार्टी
मित्रांनो, चालू गाडी आलेली आजच.
पहिल्या धाव पहिल्यात.
हो पहिल्यामध्ये
हा पहिल्या ते पाठ पा
1.5-2 घंटे सरल्या फक्त शेळ्या, पण तरी पण बघा अजून थोडा आराम निघाला ना तर एक नंबर दिसतील आराम केल्यावर. हे आपण बघा
पा दुसऱ्यात
काच बघू द्यायचं. हे बघा, हे बघा, बघा
गाबना शेळी
हे बघा गाभण आहे, माप एकदम डबल हड्डी. फिरवा बघा, पाहिली का शेळी, एकच नंबर. हो हो या पुढं.
दुधाची. हा बच्चावाली.
हां उसका आकाश. हे बघा बरोबर.
हा गाभण.
गाभण. बघा केवढं मोठं माप आहे.
गाभण बकरी. हा, दुसऱ्यात.
दुसऱ्याचा.
हा.
बरोबर, फिरवा. हे बघा माप.
काय घेतो पण आज.
हे बघा.
हा, नाही घेऊ का तो पण नाही.
ही बी गाभण ह्या.
आता येऊ पुढे मग.
पुढे नाही. बकऱ्या या, या, बच्चा 5,000 त्यांना राडा
हे बघा, फिरवायची. हे बघा.
बकरी कधी फिरवा, मोठ्या बकऱ्या, भारी बकऱ्या फिरवा ना.
सो हे बघा मित्रांनो, टोटल माप उंच पूर्ण चांगलं माप आहे. डबल हड्डी शेळी आहे टोटली. हे बघा, हे बघा माप. या पा, नेहमीप्रमाणे एकच नंबर डबल हड्डी शेळी आहे टोटली.
ते पाटा निघून जाईल.
जणी घ्यात बट्ट्या का दादा, जणी घ्यात. टाइम राहणार नाही. विजय नवरात्र खलास.
बरोबर, आता सगळ्या जण
एकले बी का आपण बकरी भेटणार ये ना पुढे, एकले बी नाही.
नाही ना?
बच्चा बी भेटणार आहेत काही टाइमला, एवढा 8च रोज बच्चा भेटतील.
बरं.
बट्ट्या खाट्या बकऱ्या दूध न्या.
सगळं दुधाचं.
हा, आणि कातरी नाही बकऱ्या येतील बट्या.
कातरवाले.
हा.
हे बघा.
पुरी कातरी होईल.
बच्चे मध्ये घेऊ पाटा.
हा, लिहिलं मला.
हा, एक.